नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
मुगट येथे होळी दहन पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. मुदखेड तालुक्यातील मुगट येथे दिनांक 24 रोजी सायंकाळी होळी दहन पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी करण्यात आले. गावचे मानकरी, गावचे मुकदम यांच्या हस्ते होळीची विधिवत पूजा अर्चना व नैवेद्य दाखवून होळीला अग्नी प्रज्वलित करण्यात आला. त्यांच्यासोबत गावातील इतर मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होती. गावातील मान्यवर मंडळी व लहान बालके यांची यावेळी होळी दहनासाठी विशेष उपस्थिती होती. गावातील या मुख्य होळीला मुकदमाच्या हस्ते अग्नी प्रज्वलित केल्याच्या नंतरच इतर ठिकाणी लहान असणाऱ्या होळ्यांना अग्नी प्रज्वलित करण्यात येतो. ग्रामीण भागामध्ये आज सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये जरी गौऱ्या या ठिकाणी होळीसाठी उपलब्ध नसल्या तरी मोठ्या प्रमाणामध्ये लाकडाचा वापर करून होळी दहन या ठिकाणी केले जात आहे.